रोज रोज ना मंडळी जेवणात काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला पडतोच. त्यातल्या त्यात रात्रीच्या जेवणात काय बनवायचं हे विचार करणं फार अवघड आहे. मस्त संध्याकाळची वेळ आहे, रात्रीच्या जेवणाचा नेहमीपेक्षा वेगळा असा मस्त चटकदार चमचमीत बेत करणार आहे. त्यातल्या त्यात आज मला माझ्या विहूच्या आवडीचं जेवण बनवायचं होतं. मुलांची आवड म्हटली की त्यांना pasta खूप आवडतो, पण आज आपण नेहमीपेक्षा वेगळा असा pasta करणार आहोत. तर pasta शिजण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं, तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करू. तुम्ही म्हणाल आरती ग्रेव्ही? हो ग्रेव्ही. आज आपण मस्त मखनी सॉस पास्ता करतोय. तेलामध्ये 8-10 लसणीच्या पाकळ्या, 8-10 काजू आणि 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या. काजू लसूण छान असं हलकं तांबूस होईपर्यंत परतायचंय. परतत असताना पाव चमचा जिरे सुद्धा घालायचे. हे सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आणि काजू आणि लसूण हलका लालसर होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. इथे काजू आणि लसूण हलक्या सोनेरी रंगावर आलेला आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे जाडसर चिरले ते घालायचे आणि 2 मोठ्या आकाराचे लालबुंद पिकलेले टोमॅटो आहे ते घालायचे. माझ्याकडे गावठी टोमॅटो होते, मी तेच घातले. तुमच्याकडे हायब्रिड असेल तुम्ही ते वापरले तरीही चालेल. हे सगळं व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचं. कांद्यासोबतच टोमॅटो घालायचा. सुरुवातीला कांदा वेगळा असा परतण्याची गरज नाही. थोडंसं मीठ घालूया म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ होईल. हे छान मिसळून घेतलं. आता लो मीडियम फ्लेमवर कांदा टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत, मशी होईपर्यंत आपल्याला हे शिजवायचंय. हे शिजतंय ना तोपर्यंत यावर झाकण ठेवायचं म्हणजे छान असं शिजलं जातं. तर इथे लो फ्लेमवर कांदा टोमॅटो मस्त शिजलेला आहे, अगदी मऊ झालाय. 4 ते 5 मिनिटे लागली, अगदी टोमॅटो मऊ होतोय, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करायचं आणि हे ग्रेव्हीचं संपूर्ण साहित्य छान असं गार करून घ्यायचं आहे. आता आपण pasta योग्य पद्धतीने कसा शिजवायचा ते पाहूया, जेणेकरून परफेक्ट टेक्स्चर येतं. आणि pasta करायचा म्हटला की मी नेहमी वापरते Disano 100% durum wheat no maida pasta, source of protein, ideal for healthy snacks and salad, zero cholesterol, trans fat free आहे, free from artificial colour, flavour or preservative. इथे मी छान पेने pasta घेतलेला आहे आणि या उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं आणि हा Disano 100% durum wheat no maida pasta घालायचा. pasta घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करायचं आणि मोठ्या आचेवर pasta 90% शिजेपर्यंत छान शिजवायचा. तुम्हाला सुद्धा हा pasta खरेदी करायचा असेल तर मी Amazonवरून घेतलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जरूर खरेदी करा.
आता आपला pasta शिजतोय तोपर्यंत थोडीशी कटिंग चॉपिंग करूया. ताजं-ताजं कणीस आहे, इथे कणीस घेतलेला आहे, याचे वरचे साल काढून घेतले. अर्ध कणीस घेतलंय, दाणे वगैरे हाताने काढत बसण्याची गरज नाहीये. या पद्धतीने सुरीने भरभर कट करून घ्यायचं, लगेच होऊन जातं. तर इथे मी कणीस सुद्धा कट करून घेतलं. त्यानंतर एक शिमला मिरची घेतलेली आहे, तिला सुद्धा उभी उभी पातळ चिरून घेणार आहे. तुमच्याकडे रेड येलो बेल पेपर असेल तुम्ही ते वापरले तरीही चालेल. त्याने सुद्धा कलर छान पॉपअप होतो आणि चवीलाही चांगल्या लागतात. माझ्याकडे नव्हत्या म्हणून आज मी फक्त हिरवी शिमला मिरचीच घेतली. शिमला मिरची सुद्धा उभी उभी पातळ चिरली आणि 1-1 इंच लांबीचे काप केले. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार शिमला मिरची चिरून घेऊ शकतात. मका आणि शिमला मिरची चिरून झालेली आहे. pasta अजून शिजतोय, मी त्याला मध्ये मध्ये चेक करते. ग्रेव्हीचं साहित्य गार झालेलं आहे, त्याला एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं. गरम गरम बारीक करू नका बरं का, ते उडण्याची शक्यता असते. थोडंसं पाणी घालायचंय, तर मी कढईमध्येच घालून यामध्ये घालते, कारण भरपूर फ्लेवर त्याला लागलेले असतात. आणि छान अशी स्मूथ वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरची ग्रेव्ही आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. मस्त मी हे बारीक करून घेतलेलं आहे. मस्त सुंदर असा रंग आलेला आहे आणि छान चटकदार ग्रेव्ही आपली तयार झाली. इथे पहा, pasta सुद्धा 90% परफेक्ट शिजलाय. खूप गाळ करायचा नाही, नाहीतर मग तो ग्रेव्हीमध्ये छान आकार धरत नाही. पाहिला ना, हाताने दाबला की अगदी मऊ झालाय, पण तुकडा पडत नाहीये. कट केल्यावरही आतून पांढरट दिसत नाहीये, म्हणजे परफेक्ट शिजलाय. आता गॅस बंद करायचा, हा pasta चाळणीवर काढायचा, गरम पाणी गाळायचं आणि वरतून थोडं गार पाणी घालायचं, म्हणजे एकमेकांना चिकटत नाही. हा pasta 100% व्हेजिटेरियन आहे बरं का. चला, pasta असा पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवू आणि आता ग्रेव्ही करू. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आवडीनुसार बटर घालायचं. बटर जरा मेल्ट झालं की चिरून घेतलेली शिमला मिरची आणि हे स्वीट कॉर्न घालायचे. जसं की मी सांगितलं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही रेड येलो बेल पेपर किंवा थोडी ब्रोकोली हवी असल्यास घालू शकता. हे मिनिटभर आपण छान असं परतून घेणार आहोत. तसं तर मखनी सॉस पास्तामध्ये ब्रोकोली वगैरे जात नाही, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मिनिटभर परतून घेतलं. आता तयार करून घेतलेली ही वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरची ग्रेव्ही घालायची. यामध्ये 1 टीस्पून मिक्स हर्ब्स किंवा मग रेडीमेड pasta मिक्स मिळतं ते घालू शकतात. थोडंसं चवीला तिखट असणारं लाल तिखट आणि 1 टीस्पून मी काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, जेणेकरून रंग अजून छान खुलून येईल. नको असल्यास स्किप करू शकतात. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान अशी परतून घ्यायची. लगेच परतलं जाईल, कारण आपण आधी व्यवस्थित सगळं शिजवून घेतलेलं आहे. जितकं छान परतणार तितकी चव छान लागणार.
हे व्यवस्थित असं परतलं, एक 3 ते 4 मिनिटे लागली. सुगंध खूप सुंदर येतोय. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालायचं आहे, कारण खूप कोरडं ठेवायचं नाही. साधारण अर्धा लहान ग्लास मी इथे पाणी घातलंय. आता pasta आहे म्हटल्यावर टोमॅटो केचप हे जाणारच, तर इथे मी 2 टेबलस्पून टोमॅटो केचप घेतलं. तुम्हाला नको असल्यास तुम्ही थोडीशी साखर घालू शकता. हे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची. तर लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे मखनी सॉस पास्ताची ही ग्रेव्ही किंवा हा सॉस मस्त शिजलेला आहे. खूप सुंदर टेक्स्चर, कलर आणि सुगंध येतोय. आता यामध्ये हा pasta घालायचा. pasta आपण एकदा गरम पाण्यातून काढला आणि वरतून गार पाणी घातलं ना, की त्याची कुकिंग प्रोसेसही थांबते आणि pasta एकमेकांना चिकटतही नाही. ग्रेव्हीमध्ये pasta व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. ग्रेव्ही आपली इतक्या पास्त्यासाठी अगदी परफेक्ट झाली आहे. 3 कप हा pasta होता बरं का, जेव्हा शिजायला घातला होता तेव्हा. छान असं एकजीव केलं, रंग काय कमालीचा आलेला आहे ना. आता हे जरा ड्राय आहे आणि जसं-जसं वेळ जाणार अजून ड्राय होणार. याला असं लटपटीत ठेवायचं, म्हणून यामध्ये मी थोडंसं कोमट पाणी अजून घालते. पण खूप जास्तही पाणी घालून टाकू नका बरं का, नाहीतर pasta ग्रेव्ही धरून ठेवणार नाही. या पद्धतीने आपण थोडंसं पाणी घालून छान असं एकजीव करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण ग्रेव्हीचं साहित्य शिजवतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय, मिसळून घ्यायचं आहे. आणि आता छान क्रीमी टेक्स्चरसाठी यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम घालायची आहे. तर 3 ते 4 टेबलस्पून इथे मी फ्रेश क्रीम घेतलेली आहे. फ्रेश क्रीम घातली ना, की हा pasta इतका सुंदर क्रीमी, रिच टेक्स्चरचा होतो. मेल्ट इन माउथ खूप सुंदर याची चव येते. फ्रेश क्रीम घालून मिक्स करायचं नसेल तर घरातली दुधावरची साय चांगली फेटून तुम्ही घालू शकता. लो फ्लेमवर 2 मिनिटांची वाफ काढायची. 2 मिनिटे झालेले आहे. इथे आपण चीज वगैरे घातलेलं नाही, तरीही अगदी क्रीमी क्रीमी हा pasta झालाय. पण आता चीजचं नाव काढलंच आहे, तर थोडासा चीज आपण घालूया. आता pasta केलाच आहे, तर चीजसुद्धा घालूया. इथे मी मॉझरेला डाइस चीज घेतलंय. श्रद्धेनुसार कमी जास्त घालू शकतात. तुम्हाला हवं तर चीज स्लाइससुद्धा ठेवू शकतात. 2 मिनिटांची लो फ्लेमवर वाफ काढायची आणि हे घ्या. अगदी पाहता क्षणी तोंडात पाणी यावं, बाहेरच्या मोठमोठ्या रेस्टॉरंट कॅफेच्या चवीला लाजवावं, इतकं सुंदर घरच्या घरी चीझी, क्रीमी, परफेक्ट फ्लेवरफुल असा मस्त मखनी सॉस pasta आपला तयार झालेला आहे. मुलांची छोटी-मोठी बर्थडे पार्टी असो, घरी पाहुणे येणार असेल, मुलांचे फ्रेंड्स येणार असेल किंवा काहीतरी वेगळं खायचंय. मी म्हणते म्हणून एकदा तरी हा चीझी मखनी सॉस pasta ट्राय करून पहा.
पहिल्या घासात त्याच्या प्रेमात पडाल इतका जबरदस्त. सगळ्या जुन्या पद्धती सोडून द्याल इतका छान होतोय. मी म्हणते म्हणून एकदा करून तर पहा यार, खूप छान होतो. मस्त इथे मी हा पास्ता सर्व्ह केलेला आहे. तुम्हाला मंडळी आजची ही मखनी सॉस पास्ताची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. तुम्ही हा पास्ता कधी ट्राय केलाय का किंवा आत्ता बनवणार आहात का ते सुद्धा सांगा. आपण एकदा हा पास्ता ट्राय करून पाहूया. तर आत्तासुद्धा माझ्या तोंडात पाणी येतंय, इतका हा सुंदर झाला होता, अप्रतिम असा आहे. जिभेवरती ग्रेव्ही, त्याची चव जी चढते ना, खूप मस्त. जरूर ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पास्ता घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक.